ही बघा, आज आपण बनवलेली आहे उडदाची डाळ एकदम गावाच्या पद्धतीने, गावाकडील पद्धतीने. आणि ही उडदाची डाळ आपण कशी बनवलेली आहे तर चला आता आपण बघूया. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण कोणताही मसाला न वापरता बाहेरचा घरातल्याच मसाल्यांनी ही छान अशी स्वादिष्ट उडदाची डाळ बनवलेली आहे. तर चला बघूया. उडदाची डाळ आपल्याला आज बनवायची आहे. तर इथे मी घेतलेली आहे उडदाची डाळ आणि त्याच्यापेक्षा कमी थोडी तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, हे फक्त थोडी थोडीच घ्यायची आहे. ह्या डाळींना आपण छान स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, आता आपण कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवूया. आपल्याला डाळ कुकरमध्ये लावायची आहे. तर मी इथे इथे आपण कुकरमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपली डाळ आपण धुवून याच्यात टाकूया. आपण डाळ टाकूया शिजवायला. चला तर आता आपण मसाला करून घेऊ. एक शिट्टी काढून घेतली आणि आता आपल्याला उघडून बघायचं आहे. आता आपल्या हे जे उडदाच्या डाळची ही साल आहे, आमच्याकडे फोत्रे म्हणतात, ते आपल्याला काढायचे आहे आणि परत आपल्याला कुकर लावायचा आहे. आता आपलं कुकर आपण ना खाली उतरवलेलं आहे, त्याच्यात थोडं थंड पाणी टाकायचं, अर्धा ग्लास. आणि आता हे जे आपले साल आहे उडदाच्या डाळीची ती आपल्याला काढायची आहे. असं छान हलवून घ्यायचं. ही बघा, ही आता निघत आहे. असं नितरवून घ्यायचं पाणी. परत आता एकदा आपल्याला आपलं कुकर खाली ठेवून त्याच्यात हेच पाणी टाकायचं आहे. आपण भाजीचं तेच पाणी वापरलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला कुकर लावायचा आहे आणि याच्या आपल्याला अजून दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चला तर मग आता मसाला करूया. करून दोन शिट्ट्या कुकरच्या होऊ देऊ. हे बघा, आपल्याला छान कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आपल्या मसाल्यासाठी.
बस ना. चला आता आपण इथे कांदा भाजून घेऊ. मी इथे मस्तपैकी दोन कांदे घेतलेले आहे. आपली उडदाची डाळ असल्यामुळे आपल्याला हा कांदा जरा जास्तच भाजायचा आहे, कारण त्यामुळेच भाजीला कलर येईल छान. हे बघा आपला कांदा किती छान भाजला गेलेला आहे. आता आपण अशाच मिरच्या भाजून घेऊ आणि आपला कांदा थोडा काळपटच भाजायचा आहे. आता आपण मिरच्या पण भाजून घेऊ. आपल्याला मिरच्या पण अशाच भाजायच्या आहे, जास्त जरा जास्त म्हणजे आपल्याला थोड्या ब्लॅकिश भाजायच्या आहे. आणि अंदाजानुसार मिरच्या घ्या तुम्ही, जर कोणी तिखट खाते कोणी फिकं खाते तशा, पण ही मीडियम साईजची भाजी होईल. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे जवळपास नऊ, आठ नऊ. हे बघा उडदाच्या डाळीसाठी आपला मसाला आपण इथे घेतलेला आहे. कांदा भाजून घेतला, मग मिरच्या भाजून घेतल्या, लसूण, अद्रक आणि थोडीशीच कोथिंबीर घ्यायची आहे, कारण आपल्याला वरतून पण टाकायची आहे. आणि पोहे खाण्याचा इथे मी दीड चमचा धना पावडर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा आपण छान मिक्सरमध्ये बारीक मसाला वाटून घेतला. आता गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे गरम करायला. आता तेल टाकूया, अंदाजानुसार टाका. कुणी ऑइली कमी खात असेल तर कमीच टाका, जास्त कमी. हे बघा आपण तेल टाकले आहे, जिरा मोहरी टाकूया. आता मसाला टाकून घेऊ. हे बघा आपला मसाला छान इथे आपण करपवून घेऊ. छान तळायचा आहे इथे. थोडं पाणी घालू. आता हे भाजला गेलेला आहे. आता आपण जी डाळ उडदाची शिजवलेली आहे कुकरमध्ये ती याच्यात आपल्याला ॲड करायची आहे. ही उडदाची डाळ आता आपण जी शिजवलेली आहे ती टाकूया. मीठ घालूया अंदाजानुसार, हळद घालूया.
हे बघा किती छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला. कोथिंबीर घालूया. बघा किती छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला. तर तयार आहे आपली उडदाच्या डाळची भाजी तयार आहे.